प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR News घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR News.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
नांदेड मुंबई वंदे भारत एक्सप्रेसने उघडले मराठवाड्याच्या समृद्धीचे द्वार. नांदेड मुंबई वंदे भारत एक्सप्रेसचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून शुभारंभ. नांदेड रेल्वे स्थानकावर उत्साहाचे वातावरण. मराठवाड्याचे मागासलेपण दूर करण्यासाठी शासन येथील गतिमान दळणवळणावर भर देत आहे. वंदे भारत एक्सप्रेसने नांदेड राजधानी मुंबईच्या अधिक जवळ आले असून यामुळे निश्चितच मराठवाड्याच्या समृद्धीचे द्वार उघडले आहे, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. मुंबई वंदे भारत एक्सप्रेसचा नांदेड रेल्वे स्थानकावरून शुभारंभ करण्यात आला. या रेल्वे गाडीचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रालयातून ऑनलाईन पद्धती झेंडा दाखवून शुभारंभ केला. मंत्रालयात आयोजित कार्यक्रमाला सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर साकोरे, मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धर्मवीर मीना, प्रधान मुख्य परिचालन अधिकारी श्याम सुंदर गुप्ता, मुख्य प्रशासकीय अधिकारी बांधकाम अवनीश कुमार पांडे, विभागीय प्रबंधक हिरेश मीना आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भारतीय रेल्वे कात टाकत आहे. प्रगत देशांसारखे आरामदायक सुविधा असलेली भारतात निर्मित वंदे भारत रेल्वे ही त्याचेच प्रतीक आहे. मुंबई ते नांदेड हे 610 किलोमीटरचे अंतर 9 ते 9.30 तासात पूर्ण होणार आहे. पूर्वी जालनापर्यंत धावणारी वंदे भारत आता हुजूर साहिब नांदेड पर्यंत जात आहे. या रेल्वे गाडीची क्षमता 500 वरून 1440 पर्यंत वाढवण्यात आली आहे. तसेच गाडीचे डब्बे 8 वरून 20 पर्यंत वाढवण्यात आले आहे. नांदेड हे शीख धर्मियांचे महत्त्वाचे श्रद्धास्थान आहे. त्यामुळे येथे येणाऱ्या भाविकांना, प्रवाशांना वेगवान व आरामदायी प्रवासाची अनुभूती वंदे भारत एक्सप्रेसच्या माध्यमातून होणार आहे. वंदे भारत एक्सप्रेसच्या सुखकर, सुरक्षित आणि आरामदायी प्रवासासाठी मराठवाड्यातील जनतेचे अभिनंदनही मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी यावेळी केले. नांदेड येथे आनंद व उत्साहाचे वातावरण. नांदेड येथील रेल्वे स्थानकावर आयोजित कार्यक्रमप्रसंगी खासदार अशोक चव्हाण, खासदार डॉक्टर अजित गोपछडे, आमदार विक्रम काळे, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, रेल्वेचे अतिरिक्त महाव्यवस्थापक सत्यप्रकाश, विभागीय रेल्वे व्यवस्थापक प्रदीप कामले, गुरुद्वारा लंगर साहिबचे संत बाबा बलविंदर सिंगजी, पत्रकार, नागरिक आदीची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित नागरिक व प्रवाशांमध्ये आनंद व उत्साहाचे वातावरण होते. खासदार अशोक चव्हाण म्हणाले की, नांदेड मुंबई वंदे भारत एक्सप्रेसचा आज नांदेड रेल्वे स्थानकावरून शुभारंभ झाला. ही रेल्वे गाडी म्हणजे विकसित महाराष्ट्राच्या प्रगतीचे पहिले पाऊल आहे. या गाडीचा वेळ अजून कमी केला तर 7 तासात ही गाडी मुंबईला पोहोचेल, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. नांदेडचे विमानतळही लवकरच सुरू होईल. यामुळे नांदेडच्या विकासात व दळणवळणात खूप मोठा बदल होईल.
तसेच वंदे भारत एक्सप्रेसमुळे जिल्ह्याच्या विकासाला व पर्यटनाला चालना मिळेल. नांदेड मुंबईप्रमाणेच नांदेड नागपूरला जोडता आले पाहिजे. यामुळे व्यापार व उद्योग वाढीस गती मिळेल. नांदेड ते लातूर व नांदेड ते बीदर रेल्वे मार्ग झाल्यास नांदेड पुण्याला जोडले जाईल व नांदेड येथील विद्यार्थ्यांची सोय होऊन नांदेडच्या शैक्षणिक प्रगतीला गती मिळेल, अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी नांदेड मुंबई वंदे भारत एक्सप्रेस सुरू केल्याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विन वैष्णव व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले. वंदे भारत एक्सप्रेस ही नांदेडकरांसाठी अमूल्य भेट असून सर्व सोयीसुविधा या गाडीत आहेत. प्रवाशांनी या रेल्वेचा अवश्य लाभ घ्यावा, असे आवाहन त्यांनी केले. आमदार विक्रम काळे यांनी नांदेड येथून बिदर व लातूर येथे रेल्वे लवकरच सुरू व्हावी, अशी अपेक्षा व्यक्त करून नांदेड येथून वंदे भारत एक्सप्रेस सुरू झाल्याबद्दल सर्वांना शुभेच्छा दिल्या. वेगवान, सुरक्षित, आरामदायी व सोयीस्कर प्रवास. मराठवाडा विभागातील रेल्वे प्रवासात मोठा बदल घडवणारी वंदे भारत एक्सप्रेस आता हजूर साहिब नांदेडपर्यंत धावणार आहे. आतापर्यंत ही गाडी जालना ते मुंबई दरम्यान चालत होती, पण आता ती प्रथमच नांदेडहून जाणार आहे. ही गाडी पूर्णपणे स्वदेशी तंत्रज्ञानाने बनवलेली असून आधुनिक सुविधा आणि आकर्षक रचना यात आहे. या मार्गावरील ही सर्वात वेगवान गाडी असून इतर गाड्यांच्या तुलनेत कमी वेळेत प्रवास पूर्ण करते. गाडीमध्ये 20 डबे असून 1440 प्रवासी बसण्याची सोय आहे. फायदे. मराठवाड्यातील नांदेडला राज्याची राजधानी मुंबईशी जोडणारी पहिली वंदे भारत एक्सप्रेस. नांदेड ते मुंबई असा 610 किमी चा प्रवास फक्त 09 तास 30 मिनिटांत पूर्ण. इतर गाड्यांच्या तुलनेत प्रवासाचा वेळ मोठ्या प्रमाणात कमी. गाडीचे डबे 8 वरून वाढवून 20 करण्यात आले असून प्रवासी आसन क्षमता 530 वरून 1440 पर्यंत वाढवली आहे, ज्यामुळे अधिक प्रवाशांना सुविधा मिळणार. महाराष्ट्रातील प्रमुख पर्यटन स्थळे व धार्मिक स्थळांदरम्यान वेगवान, सुरक्षित आणि आरामदायी दिवसभरातील एसी प्रवासाची सुविधा. हुजूर साहिब नांदेडहून बुधवार व मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसहून गुरुवार वगळता आठवड्यातून 6 दिवस गाडीची सुविधा. प्रवाशांना उत्कृष्ट व आरामदायी प्रवासाचा अनुभव मिळतो. वारंवार प्रवास करणारे प्रवासी, भाविक, कर्मचारी व व्यापारी यांच्यासाठी ही गाडी अत्यंत उपयुक्त. पर्यटन स्थळे व तीर्थक्षेत्रांना जाणाऱ्या प्रवाशांसाठी प्रवास आणखी सोपा होतो.
नमस्कार नांदेडकर, नांदेडकरांसाठी आज महत्वाचा दिवस आहे, कारण आज नांदेड येथून मुंबईसाठी वंदे भारत एक्सप्रेस सुरू होत आहे. या सोहळ्याला, या ट्रेनला हिरवी झेंडी दाखवण्याकरिता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हिरवी झेंडी दाखवणार आहेत. या सर्व सोहळ्याचं कव्हरेज करण्यासाठी MCR टीमचे प्रवीण कुमार सेलूकर, राज गायकवाड आणि भगवान सूर्यवंशी हे उपस्थित आहेत. या सोहळ्यामुळे नांदेडकर मात्र तुर्तास आनंदी आहेत. आपण पाहत आहात की नांदेडकरांसाठी ही नवीन मेजवानी आहे. ट्रेन अत्यंत सुंदरपणे सजलेली आहे आणि नांदेडकर तयार आहेत. आपण जाणून घेऊया नागरिकांच्या प्रतिक्रिया. नांदेड येथून वंदे भारत एक्सप्रेस सुरू होत आहे, काय वाटतं तुम्हाला?
नांदेडकरांसाठी हा सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण आहे की ज्या क्षणाची आम्ही प्रतीक्षा करत होतो आणि कमी वेळामध्ये आता खूप लवकर आम्हाला मुंबईला जाता येईल. आणि मी प्रथमतः माननीय आमचे मोदी साहेबांचे, देवेंद्र फडणवीस साहेबांचे आभार मानेल. त्यांच्यानंतर आमचे माननीय नेते अशोकरावजी चव्हाण साहेब, गोपछडे साहेब आणि त्याच्यानंतर आमचे अमरभाऊ राजूरकर आणि संजूभाऊ कोळी, म्हणजे ज्यांनी हे प्रयत्न केलं त्यांचे मी मनापासून आभार मानते. आणि सगळ्यांसाठी, आमच्या महिलांसाठी हा खूप आनंदाचा क्षण आहे. या क्षणी सगळ्यांचे आभार मानून.
सोबत आहेत व्यंकटराव मोकले सर, भाजप प्रदेश सदस्य. सर, वंदे भारत एक्सप्रेस नांदेड येथून सुरू होत आहे, त्याबद्दल आपल्या भावना काय आहेत किंवा आपण काय सांगू इच्छिता जनतेला?
अगोदर तर मी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांचं खूप खूप अभिनंदन करतो, कारण त्यांनी एवढा मोठा निर्णय आमच्या नांदेडसाठी घेतला. त्यामध्ये खयाचा होता आमचे या नांदेडचे हृदयस्थान आणि आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब आणि खासदार अजितजी गोपछडे यांनी खूप प्रयत्न केलेला आहे की रेल्वे वंदे भारत ही जे आपली आहे ती नांदेडहून मुंबईपर्यंत सुरू झाली पाहिजे. कारण ह्यामध्ये काय अडचण काय आहे, आमचं तर एअरपोर्ट बंद होतं एवढे दिवस. दुसरी गोष्ट काय होतं की आमच्याकडे जे पेशंट आहेत, खूप मोठ्या प्रमाणामध्ये ह्या ठिकाणी पेशंटची म्हणजे येण्या जाण्या मुंबईसाठी खूप मोठी दुरावस्था होत होती. व्यापाऱ्यांना उद्योग फार मोठ्या प्रमाणामध्ये नांदेडमध्ये चालतो, ज्वेलरीचा असो किंवा अजून अन्नधान्याचा असो, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी या नांदेडमधून बाजारपेठ मुंबईसाठी करतो. परंतु याच्यासाठी आम्हाला साधन नव्हतं एवढ्या लवकर मुंबईसाठी जाण्यासाठी. तर वंदे मातरम जे वंदे भारत ही जे रेल सुरू झाली, ते अतिशय चांगला निर्णय या ठिकाणी आमच्या रेल मंत्र्यांनी सुद्धा घेतलेला आहे. मी सर्वांचं भारतीय जनता पार्टीतर्फे आणि आमच्या सर्व संयोजक जे आमच्या पक्षाला सपोर्ट केले त्यांच्या सर्वांचा आभार मानतो. परत एकदा अशोकराव साहेब आणि गोपछडे साहेब या दोघांचं खूप खूप अभिनंदन करतो सर.
नमस्कार, मी आता आहे नांदेडच्या हुजूर साहेब रेल्वे स्टेशनवर. या ठिकाणी वंदे भारत ट्रेन आता सुरू होत आहे. काही वेळातच ह्या ट्रेनचं या ठिकाणी हिरवा झेंडा दाखवून उद्घाटन होणार आहे. आपल्यासोबत आहेत या ट्रेन मधनं जाणारे टीसी, त्यांच्याकडनं जाणून घेऊया या ट्रेनच्या अनुषंगानं. काय सांगाल सर, क्या विशेषता है ये ट्रेन की?
सर देखिए, ये ट्रेन वंदे भारत है और ये अभी पहले जालना से मुंबई की ओर जाती थी, जालना तक था, लेकिन अभी आप सभी के प्रयासों से ऐसे इस ट्रेन को आज नांदेड़ तक कर दिया गया है। अब नांदेड़ की सभी जनता, नांदेड़, पूर्णा, परभनी सभी के लिए बहुत अच्छे हो गए. एक ट्रेन अब रेगुलर बेसिस से 28 तारीख को नांदेड़ से मुंबई और मुंबई से नांदेड़ ये चालन परिचालन करेगी सर. और इस ट्रेन की ये विशेषता है कि इसके अंदर आप एक बार टिकट लेकर आइए, बाकी सारी जिम्मेवारी रेलवे की है. आपके खाने का, पीने का, आपके मेडिकल का सारी जिम्मेवारी रेलवे के अंदर है.
कंफर्ट यात्रा है आराम से 8 घंटे में आप मुंबई जाइए, 8 घंटे के बाद 8 घंटे में मुंबई से वापस आ जाइए।
जी।
सिंगल डे जर्नी है।
जी।
कंफर्ट यात्रा कर सकते हैं इसमें सर आप।
सर, अभी ये ट्रेन की क्या मतलब सिक्योरिटी कैसी होगी, क्या बोल सकते हैं?
सर, ये वंदे भारत प्रीमियम ट्रेन है, इसकी सिक्योरिटी बहुत ही अच्छी रहती है।
जी।
इसमें बेझिझक करके आप कोई दूसरे पैसेंजर चढ़ते नहीं, दूसरे पैसेंजर कोई आते नहीं, आते तो प्रॉपर टिकट लेके आते हैं या फिर टीटी से टिकट बनवा के ही आते हैं। ऐसा सिक्योरिटी भी बहुत सारे आरपीएफ रहते हैं इसमें, किसी तरह का चोरी का डर का नहीं, किसी चीज़ का डर नहीं। फुल प्रीमियम ट्रेन है, फुल कंफर्ट है, सुखद यात्रा कीजिए, आराम से आप लोग आइए। ये मराठा क्षेत्र के लिए बहुत ही अच्छी चीज हो गई सर।
जी, thank you.
फतेह। वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह। मैं हजूर साहब नांदेड़ की समूह साध संगत एवं नगरवासियों को हार्दिक शुभकामनाएं देता हूं कि पहले वंदे भारत हजूर साहब नांदेड़ से मुंबई के लिए शुरू हुई है। माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र जी मोदी, केंद्रीय रेल मंत्री श्री अश्विनी जी वैष्णव, हमारे महाराष्ट्र के लाडले मुख्यमंत्री श्री देवेंद्र जी फडणवीस और संत बाबा बलविंदर सिंह जी और तखत सचखंड हजूर साहिब नांदेड़ गुरुद्वारा साहिब के बोर्ड सुपरिटेंडेंट, मैं सभी को बहुत बहुत दिल से शुक्रिया अदा करता हूं कि पहली वंदे भारत हजूर साहिब नांदेड़ से मुंबई महाराष्ट्र के लिए शुरू हुई है। और मैं आशा करता हूं कि हजूर साहिब नांदेड़ से श्री अमृतसर साहिब के लिए, श्री पटना साहिब के लिए, हरिद्वार के लिए और भी जितने धार्मिक तीर्थ स्थल है उन सब के लिए वंदे भारत ट्रेन जो है हमारे हजूर साहिब नांदेड़ से शुरू होगी, क्योंकि हजूर साहिब नांदेड़ एक धार्मिक नगरी है और पूरे देश विदेश से लाखों की संख्या में संगत जो है हजूर साहिब नांदेड़ में श्री गुरु गोविंद सिंह जी महाराज जी के ऐतिहासिक गुरुद्वारा साहिब के दर्शन करने आती है। दोबारा पुनः आप सभी को मैं एक बार बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं। वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह। सो निहाल।
सर, नांदेडमधून वंदे भारत चालू झाली त्याबद्दल मी सर्वप्रथम मोदीजींना व आमच्या सर्व नेते मंडळींना शुभेच्छा देत आहे. आणि एक चांगली गोष्ट आहे, वंदे भारतमुळे एक लोकांचा वेळ वाचणार आहे, हे सर्वात महत्वाची गोष्ट आहे. आणि विशेष म्हणजे नांदेड सारख्या मुख्य तीर्थक्षेत्रामधून त्यांनी वंदे भारत चालू केली, याबद्दल मी केंद्र सरकारला विशेष धन्यवाद देत आहे. जय हिंद, जय भारत.
तर आपल्यासोबत आहेत भाजप प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य श्री बच्चेवार, यांच्याकडून आपण जाणून घेऊया की नांदेडमधून प्रथमतः वंदे भारत सुरू होत आहे, काय वाटतंय आपणाला आणि काय सांगू शकता आपण?
वंदे भारत एक्सप्रेस सुरू झाल्यामुळे नांदेडमधून सगळ्या नांदेडवासियांना ही आनंदाची बाब आहे. ह्या वंदे भारत एक्सप्रेस सुरू झाल्यामुळे नांदेडकरांचं स्वप्न बऱ्याच दिवसापासूनचं पूर्ण झालेलं आहे. ह्या वंदे भारत एक्सप्रेसमुळे जो राजाराणी एक्सप्रेसवर, नंदीग्राम एक्सप्रेसवर व देवगिरी एक्सप्रेसवर जो ताण येत होता तो ताण मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे आणि ही सर्व नांदेडकरांवासियांसाठी, परभणीवासियांसाठी, सर्व आसपासच्या जिल्ह्यासाठी ही आनंदाची घटना आहे. त्याबद्दल मी मोदी साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
आहेत BR Kadam sir, जे या ठिकाणी वंदे भारत एक्सप्रेसला हिरवी झेंडी दाखवण्यासाठीच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहे. सर, नांदेडमधून वंदे भारत एक्सप्रेस सुरू होत आहे, काय प्रतिक्रिया आहेत आपल्या?
चांगली गोष्ट आहे. मोदी साहेबांनी, आमच्या दोन खासदारांनी आग्रह धरला, चव्हाण साहेबांनी, गोपीचंद साहेबांनी, त्यांना यश आलं. आणि मोदी साहेबांनी काँग्रेसच्या, भाजपच्या नावाखाली आम्हाला नांदेडकरांना भेट दिली. पंतप्रधान साहेबांचे आभार मानतो आम्ही.
आणि काय वाटते तुम्हाला की नांदेडकरांसाठी काय फायदा होईल याचा?
चांगला फायदा आहे. आमच्या बाकी एक्सप्रेस आहेत ना, नंदीग्राम, सचखंड, बाकी यांचे ताण कमी होईल आणि निश्चित लोकांची सोय होईल आणि 9 तास गाडी जाते. फार महत्वाची गोष्ट आहे.
ओके. नमस्कार, MCR news मध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत ऑक्सफर्ड the global स्कूलच्या टीचर आणि सर. तर आज नांदेड येथून वंदे भारत एक्सप्रेस सुरू होत आहे, तर काय भावना आहेत त्यांच्या, जाणून घेऊया.
मैं Oxford the global English school से वंदना उपाध्याय. हमारे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र जी मोदी का ड्रीम प्रोजेक्ट वंदे भारत, जो अब तक केवल जालना तक था और आज नांदेड़ से मुंबई तक जा रहा है. यहाँ के जो प्रतिदिन यात्री जाते हैं, कुछ सैटरडे संडे जाते हैं छात्र नौकरी के लिए, यहाँ के निवासी छात्र हैं, युवक हैं, उनके लिए बहुत अच्छी उपलब्धि है, ताकि उनके सफर में जो समय बर्बाद होता था, आज वो समय बचेगा और इतनी सुविधा संपन्न वंदे भारत ट्रेन हमारे नांदेड़ से गुजर रही है, इसका हमें अभिमान है. इसके लिए रेलवे विभाग, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का हम सहृदय धन्यवाद करते हैं. सर, धन्यवाद.
सर, काय भावना आहेत आपल्या? नांदेड येथून वंदे भारत सुरू होत आहे तर?
सर, खरं तर सांगायला पाहिजे की खूप अभिमानाची गोष्ट आहे प्रत्येक भारतीयासाठी. खूप मोठा उपक्रम राबवण्यात येतो आहे इथे आणि मी लांडगे सिद्धार्थ ऑक्सफर्ड the global या शाळेतून रिप्रेझेंट करतोय या प्रोग्राममध्ये, त्याचा मला खरं खरंच खूप अभिमान वाटतोय सर. अप्रतिम क्षण आहे हा, अविस्मरणीय क्षण आहे प्रत्येक भारतीयाचा आणि मला वाटते नांदेडकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. धन्यवाद sir.
Good morning, dear all dignitaries and all my dear friends. Today we are very pleased here to be present over here. We are witnessing India's pride and a symbol of self-reliance and speed. Today we have seen the history on wheels. Vande Bharat not only connects our stations but also our dreams. It shows the world how far our nation has come. We are so proud to be the part of this moment. Thank you.
जी वंदे भारतची उद्घाटन होते, ती एक खूप चांगली संधी आणि एक अभिमानाची गोष्ट आहे आमच्यासाठी, सर्वांसाठी. धन्यवाद.
आपल्यासोबत आहेत नांदेडचे नगरसेवक दुष्यंत सोनाळे. आपण जाणून घेऊया त्यांचे प्रतिक्रिया.
काय वाटतंय आपल्याला, नांदेड इथून वंदे भारत एक्सप्रेस सुरू होत आहे, आपण काय सांगू शकता नांदेडकरांना?
मला आनंदाची गोष्ट आहे, कारण नांदेडमधून गुरु गोविंदाच्या पदस्पर्शाने पवित्र झालेले हे नांदेड शहर आहे. हे शंकररावजी चव्हाण साहेबांचं नांदेड आहे. या नांदेडमधून वंदे भारत ही धावायली निघाली, ही सर्व नांदेडकरांसाठी फार मोठी आनंदाची गोष्ट आहे. आणि या गाडीसाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि ज्या प्लॅटफॉर्मवर गाडी थांबली, आमचं नशीब, आमचे मित्र नागनाथ गड्डम असतील, मी दुष्यंत सोनाळे असेल, आमचे फारुखभाई असतील, हे आमच्या प्रभागामध्ये असणारं 4 नंबर आहे. ती आमच्या प्रभागातल्या 4 नंबर प्लॅटफॉर्मवरून चालली, ती आमच्यासाठी फार मोठी आनंद.
नांदेडकरांसाठी नेमकं या ट्रेनचा काय फायदा होईल, काय वाटतं तुम्हाला?
नांदेडकरांसाठी एवढ्या जलद गतीने मुंबईला पोहोचण्यासाठी, संभाजीनगरला जाण्यासाठी एवढी सुंदर गाडी आहे, अजून काय पाहिजे? त्यामुळे आमच्या गाडीसाठी खूप खूप शुभेच्छा.
तर हे होते दुष्यंत सोनाळे नगरसेवक, यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. आपल्यासोबत शिवाजी कुराडे आहेत. नेमकं जाणून घेऊ, वंदे भारत ट्रेन बद्दल काय सांगू शकता?
एकदम नंबर एक आहे.
काय वाटतं गाडी?
एकदम नंबर एक. आम्ही खेडेगावून गाडीसाठी बघायला आलो.
काय वाटतं तुम्हाला, तुमचं यामुळे काय फायदा होणार आहे?
एक प्रवासाचा बहुत चांगला फायदा आहे.
नेमकं तुमचे मुंबईला जाणार?
हा, सेवा चांगली आहे ना. हे आम्हाला खेडेगावातून एक गाडी वंदे भारत म्हणताना आम्हाला एकदम छान वाटत.
छान वाटत.
हा, आम्ही खेडेगावातून आलो.
वंदे भारत एक्सप्रेस सुरू झालेली आहे, याबद्दल काय म्हणता, तुमचे काय म्हणणं आहे?
चांगलं झालं. नांदेड सुरू झाली गाडी, चांगली झाली, जनतेसाठी सोयीचं झालं.
वेळेची बचत होईल.
वेळेची बचत होईल, गाडी थोडी लवकर जाईल. किती वाजता जाईल?
अजून काय सांगू इच्छिता?
काही नाही, बरं आहे.
या गाडीचा सर्वसामान्य लोकांना फायदा होईल असं वाटतं का तुम्हाला?
हा, फायदा होईल ना, वेळेची बचत होईल ना. 12 तास लागतात जायला, तर हे 6 तासामध्ये मला तर बराच वेळेची बचत होईल, चांगलं आहे.
तर आपल्यासोबत आहे तो उर्मिला कुलकर्णी. काय वाटते, वंदे भारत तर नांदेड मधून सुरू झालेली आहे, आपण काय सांगू शकता?
खूप छान वाटत आहे आणि कसे आता एकदम म्हणजे सोयीस्कर होईल सगळ्यांना, प्रवाशांना पण मुंबईपर्यंत एकदम फास्ट जाऊन, म्हणजे दुसऱ्या दिवशी पोहोचायच्या ऐवजी आदल्या दिवशी आपण पोहोचणार आणि म्हणजे जी आपल्या इच्छा आहे ती पूर्ण आपल्याला पाहायला मिळतील तिकडे, त्यामुळे खूप मस्त वाटत आहे.
काय तुम्ही आजच्या पहिल्या दिवशी प्रवास करणार आहात?
हा, आज आम्ही म्हणजे माझ्या मुली आणि मी, माझे मिस्टर असतात, खासदाराचे PRO आहेत. अजित खोपचोरे सरांचे, ते सरांनीच बोलवले आहे म्हणून त्यामुळे आम्ही आलेलो आहे.
जी वंदे भारतची उद्घाटन होते ती एक खूप चांगली संधी आणि एक अभिमानाची गोष्ट आहे आमच्यासाठी सर्वांसाठी. धन्यवाद.
माझ्यासोबत आहेत वंदे भारतच्या कॅबिन क्रू.
जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. काय वाटतंय, पण काय सुविधा देणार आता वंदे भारतच्या माध्यमातून आपण नागरिकांना?
माझं नाव मयुरी गांगुर्डे आहे. मी पण फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स करणार ह्या गाडीचा आणि मला पण खूप छान वाटतंय की मी एक्सपिरियन्स करू शकते ह्या गाडीचा, तर म्हणजे सगळ्यांना पण करायला पाहिजे. सो सगळ्यांनी एक्सपिरियन्स करा, खूप छान सर्व्हिस आहे आणि आम्ही कॅबिन क्रू खूप त्यांची म्हणजे जे त्यांना पाहिजे असेल त्यांची सेफ्टी वगैरे आम्ही बघणार आहे या गाडीत. सो thank you, तुम्ही पण करा एक्सपिरियन्स या गाडीचा.
तर माझ्यासोबत आहेत ऋषी आणि सुहाना, ज्या कॅबिन क्रू आहेत, जाणून घेऊ त्यांची प्रतिक्रिया. आप क्या सुविधा देने वाले हैं नागरिकों के लिए, जनता के लिए क्या कहना वाले चाहते हैं आप?
हम यहाँ वंदे भारत में हम यहाँ पर सर्विस करेंगे, जैसे कि हम लंच सर्विस करेंगे और फिर बाद में हाई टी, डिनर सब सर्विस करते हैं ट्रेन में और सेफ्टी की, पैसेंजर की सेफ्टी देखते हैं. उनको अगर कोई नीड हो तो हम उनको रिक्वायरमेंट के हिसाब से हम उनको सर्व करते हैं.
आप क्या कहना चाहते हैं?
जैसे एरोप्लेन में होता है, फ्लाइट में होता है, जैसे एयर होस्टेस होती है जो पैसेंजर की सर्विस भी करती है और देखभाल भी करती है, वैसे हम ट्रेन में वैसे ही कैबिन क्रू हम हैं जो हम ट्रेन में पैसेंजर्स की सर्विस करते हैं और उनकी सेफ्टी का भी ख्याल रखते हैं. अगर उन्हें किसी चीज़ की नीड है तो वो नीड भी हम पूरी करते हैं और बाकी हम लोग भी इसका एक्सपीरियंस बहुत अच्छा होता है, तो मैं बोलूंगी कि बाकी सब भी इसका एक्सपीरियंस लें.
तर माझ्यासोबत आहेत काही विद्यार्थिनी जे या सफरने या ट्रेनने प्रवास करणार आहेत. तर नेमकं काय वाटतं, काय वाटतं बेटा तुला आणि काय सांगू शकतील तू?
मला या सेमी हाय स्पीड प्रवास करायला खूप मजा येते आणि मी या ट्रेन मध्ये खूप म्हणजे फर्स्ट टाइम बसत आहे, म्हणून मला खूप एक्साइटमेंट होत आहे.
खूप एक्साइटमेंट. नेमकं तुला काय वाटतं बेटा?
मला सुद्धा तसंच एक्साइटमेंट होत आहे आणि या ट्रेनची सर्व्हिस खूप छान आहे असं मी ऐकले आहे.
असं तुम्ही काय सांगू शकता? बोला बोला, काहीतरी बोला.
सगळ्या फॅमिली सोबत जाताना वगैरे आपण
सोबत आहेत गोपछडे सरांचे PRO. काय वाटतं सर नेमकं तुम्हाला, काय वाटतं तुम्हाला नेमकं?
ही सेमी हाय स्पीड ट्रेन नांदेडसाठी आजपासून सुरुवात होत आहे. हे आपल्या सर्वांचं सद्भाग्य आहे. ही semi high speed train Vande Bharat यासाठी गेल्या एक वर्षापासून आपले लोकप्रिय खासदार डॉक्टर अजित गोपछडे आणि अशोकरावजी चव्हाण साहेब, आपले लोकप्रिय खासदार नांदेडचे, आणि इतर सर्व लोकप्रतिनिधी हे नांदेड आणि परभणीसाठी यासाठी गेल्या एक वर्षभरापासून प्रयत्न करत होते. आज त्यांना सफलता मिळाली आहे. त्यामुळे नांदेड, परभणी आणि या भागातल्या सर्व लोकांना तसेच मराठवाड्याच्या सर्व नागरिकांना खूप आनंद झालेला आहे. आम्ही या ट्रेनने
तर आपण पाहता की वंदे भारत ट्रेन आज नांदेड इथून सुटणार आहेत आणि हा नांदेड वासियांसाठी खूप आनंदाचा क्षण आहे. आपण पाहता, आपण ट्रेनच्या आतमध्ये आहोत, तर ट्रेनचा जो काही बसण्याची जी पद्धत आहे, ज्या सिटिंग्स आहेत, त्या अत्यंत आरामदायक आहेत. नागरिकांसाठी अत्यंत सुविधाजनक आणि सगळ्या गोष्टी यामध्ये उपलब्ध करून दिल्या. एवढंच नव्हं तर जसं विमानामध्ये ज्या विमानसुंदरी असतात, तशाच ट्रेनसुंदरी सुद्धा यामध्ये आहेत. कारण आपण पाहिलं की इथं त्या नागरिकांना काय लागणार आहे, त्यांच्यासाठी काय सुविधा आहे, खाणं असेल, काय असेल, त्यांची काळजी या ट्रेनमधले घेतली जाणार आहे. कारण ही ट्रेन कमी वेळामध्ये मुंबईचं अंतर पार करणार आहे. तर आपण ह्या नांदेडवासियांसाठी ही आनंदाची बातमी आहे. याच्यामध्ये अनेक लोक प्रवास करत आहेत. माझ्या मागे पाठीमागे पाहतात की सर्व लोक या ट्रेनमध्ये प्रवास करण्यासाठी इच्छुक आहेत. वंदे भारतसाठी प्रवास करण्यासाठी सचिन सर आणि कंधारकर सर आपल्यासोबत आहेत. तर नेमकं काय वाटतंय, आपण वंदे भारतमधून पहिल्यांदा प्रवास करता आणि नांदेडमध्ये ही पहिल्यांदा सुरुवात झालेली आहे, कसं वाटतंय, काय अनुभव वाटतंय आणि कसं काय फील करत आहात तुम्ही?
खूप खूप आनंदाची गोष्ट आहे. मी वंदे भारतमध्ये भरपूर म्हणजे स्टेटमध्ये बघितलेलं आहे. मुंबई अहमदाबाद आहे, मुंबईहून भरपूर साऱ्या वंदे भारत चालतात. इवन जालनापर्यंत सुद्धा वंदे भारत होती आणि नांदेडकरांना वंदे भारतचा लाभ आतापर्यंत मिळाला नाही याचं दुःख होतं. पण आदरणीय आपले नेते अशोकराव चव्हाण साहेबांनी सगळ्यांच्या प्रयत्नातून हे साकारलेलं स्वप्न आहे आपल्या सगळ्यांचं. खूप आनंदाची भावना आहे आणि याचा निश्चितच आम्ही राजकारणी लोक आहोत, आम्हाला प्रत्येक वेळेस पळत मुंबईला जावं लागतं आणि सकाळी 5 वाजता निघून 8-9 वाजता आम्ही तिथे 2 वाजता पोहोचतो. भरपूर कामं करून संध्याकाळी वापस येऊ शकतो. भरपूर ठिकाणी संध्याकाळी आपल्याला संभाजीनगर इथून फ्लाईट आहे 7:30-7 वाजताची, त्याच्यासाठी सुद्धा एक सोयीची अशी ट्रेन नव्हती आणि ती आज आहे. त्याच्यामुळं जे मोठा वर्ग, बिझनेस वर्ग आहे, कर्मचारी आहेत, त्यांच्यासाठी हे सोयीस्कर आहे.
सोयीस्कर.
हायकोर्टामध्ये आपले भरपूर लोक इथून जातात, त्यांना आता सकाळची जी आपली निघत होती सकाळी सकाळी, तिला उशीर होत होता, पण ह्या ट्रेनमुळे आता आम्ही 8:30-9 वाजता संभाजीनगरमध्ये पोहोचून आमचे कामं करून संध्याकाळी येऊ शकतो. आणि विशेष म्हटलं इथले सामान्य माणूस, त्याला ह्या वंदे भारतचं खूप मोठं कुतूहल आहे. आणि आता आम्ही आम आदमी सुद्धा एक बिझनेस क्लासचा प्रवास खूप कमी खर्चामध्ये, म्हणजे 1600 रुपये एवढं तिकीट ट्रेनचं आहे, जे की आम्ही इकडं दुसऱ्या ST बसला देतो. त्याच्यामुळे आज खरंच मी सगळ्यांचे धन्यवाद करतो, विशेषतः सेंट्रल मध्य रेल्वेचे, त्यांनी आम्हाला
सिनेट सदस्य कंधारकर यांच्याकडून आपण जाणून घ्या त्यांच्या प्रतिक्रिया. काय वाटतं तुम्हाला नेमकं आणि कसा वाटतो हा प्रवास?
वंदे भारत हे जे सुरू झालंय नांदेडपासनं, त्या निमित्तानं मी खऱ्या अर्थानं राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांचे आभार व्यक्त करतो. कारण सामान्य लोकांना वंदे मातरम या ट्रेनचा सहवास लाभणं आणि ही आपल्या नांदेडमध्ये सुरू होणं हे खऱ्या अर्थानं सक्षम नेतृत्वाची एक हे आहे, आपल्याला दिले पुरवणी आहे. कारण सक्षम नेतृत्व ज्या ठिकाणी असतं त्या ठिकाणीच अशा नवीन नवीन योजना आणि नवीन नवीन संधी सामान्य लोकांपर्यंत पोहोच चव्हाण साहेबांच्या प्रयत्नातून झालेला आहे.
धन्यवाद.
काय वाटतं तुम्हाला प्रवास करता?
की वंदे भारत ट्रेन सुरू झाल्यापासून आम्हाला एक छान वाटत आहे की मुंबईला आम्ही लवकरात लवकर पोहोचू आणि मी माझी फॅमिली घेऊन छत्रपती संभाजीनगर पर्यंत जात आहोत.
Thank you.
नमस्कार. आज वंदे भारतमध्ये बसते वेळेस आज मनापासून आनंद होत आहे की आम्ही सर्वजण आज मनमाडपर्यंत आम्ही वंदे भारतच्या सुरुवातीला आम्ही जात आहोत, त्याचा आम्हाला खूप आनंद होत आहे.
काय वाटतं तुम्हाला? काय काय फायदा होणार आहे रेल्वेने?
याच्यामुळे आपला वेळेचा फायदा होणार आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जे आपली जी व्यवस्था आहे या गाडीमध्ये पूर्णपणे चांगल्या प्रकारे केलेली आहे.
Thank you sir. काय सांगू शकशील?
हा, वंदे भारत आज नांदेडमध्ये इनॉग्रेट झाली पहिल्यांदा आणि हे खूप कम्फर्टेबल आहे आणि खूप फास्ट पण आहे. म्हणजे ते कसं म्हणजे हे पॅसेंजर्सला काही त्रास नाही येत यात आणि बाकीच्या रेल्वेजपेक्षा खूप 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 चांगली आहे.
आणि हे ट्रॉफी तुला कशाबद्दल मिळाली?
आमच्या स्कूलमध्ये रेल्वेजतर्फे एक एसे कॉम्पिटिशन आणि ड्रॉइंग कॉम्पिटिशन अरेंज चालता आणि ते त्यात म्हणजे आमच्या भरपूर जणांनी पार्टिसिपेट केलं होतं, मी, माझ्या फ्रेंड सर्वांनी, आणि त्यात तीन तीन रँक्स काढले होते. त्याबद्दलच या ट्रॉफीज आणि सर्टिफिकेट दिलेले.
प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी, सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR news.
जिथे नाही कोणी, तिथे फक्त आम्ही.